श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्या व्यक्तीला नाभीची ही रहस्यमय शक्ती समजेल ती व्यक्ती धनवान, आरोग्यवान आणि श्रीमंतीचे आयुष्य जगेल. तुमच्या नाभीमध्ये दडलेलं आहे प्रचंड सामर्थ्य आणि मंत्रमुग्ध करणारा हा अभ्यास तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नाभी, तुमच्या एनर्जेटिक पॉवरचं सेंटर याविषयी, ज्याचे गूढ पूर्वीच्या संस्कृतींनी ओळखले पण आधुनिक विज्ञानाने दुर्लक्षित केले. नाभीचं गूढ म्हणजे ऊर्जा रिसाव कसा थांबवायचा, मणिपूर चक्र व नाभीचा संबंध. प्राचीन अभ्यास काय सांगतो? नाभी म्हणजे कव्हरिंगचं विज्ञान आहे. दैनिक सराव, ऊर्जा परत मिळवा. नाभीचं गूढ रहस्य. नाभी हे केवळ जन्माचं चिन्ह नाही, तर ऊर्जेचं दार आहे. प्राचीन संस्कृतींनी टंटोआइस, मिसो अमेरिकी म्हणजे नाभीला आत्मज्ञान आणि आरोग्याचं केंद्र मानलं आहे. नाभी जागृत झाल्यावर शरीरातील सर्वोच्च प्राणशक्ती, लाईफ फोर्स बाहेर येऊ शकते. ऊर्जा रिसाव कसा थांबवायचा? नाभीकडून अजाणतेपणे ऊर्जा गतीमुळे थकवा, एकाग्रतेची समस्या, आत्मविश्वास कमी होतो. कारण हाताळ्याने कडक कपड्यांमुळे नाभी ओळख व उघड राहतो. यावर उपाय म्हणजे नाभी आवरण, कॉटन स्कार्फ किंवा पट्टा, वरून एक नाजूक परिधान, श्वास, साडी इत्यादी. रात्री नाभी थोडं बंद ठेवणे, त्यामुळे ऊर्जेचं संरक्षण होतं. मणिपूर चक्र आणि नाभीचा संबंध काय? चक्र सिद्धांतानुसार मणिपूर चक्र नाभी क्षेत्रात स्थित असतं. याला म्हणतात पॉवर सेंटर. यश, इच्छाशक्ती, आत्मविश्वास या सर्वांचा आधार याच चक्रावर आहे. नाभीद्वारे ऊर्जा संतुलित राहिल्यास मानसिक स्पष्टता, आत्मविश्वास वाढतो. प्राचीन अभ्यास. ताओवादी गुरूंनी डान TAN अभ्यास करून नाभी ऊर्जा संचय केली. मेसो अमेरिकी सभ्यता, माया, ॲझटेक मध्ये नाभीकडे विशेष ध्यान दिलं जातं. आज आणखी प्रभावी होण्यासाठी 1 ते 3 मिनिटं नाभीकडे दृष्टी ठेवून ध्यान करा. नाभीची नाडी विवेचन अभ्यास, प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम नाभीकडे फोकस करून करा.
नाभी याची जागा थंड आणि बाह्य त्वरित संपर्क होऊ नये म्हणून कॉटन विणलेले शुद्ध वस्त्र वापरावीत. यामुळे ऊर्जा संरक्षित होते आणि इंट्युशन वाढतं. लॅब अभ्यासात जसे की बायोफील्ड सब्जेक्ट स्टडीज हे सिद्ध केलं आहे की ऊर्जा संवर्धन होतो. दैनिक सराव ऊर्जा परत मिळवण्यासाठी याचा अभ्यास आणि याची प्रक्रिया तसेच याचे खूप सारे फायदे आहेत. नाभीस्पर्श केल्याने काय होते? सकाळी उठल्यावर 21 वेळा थंड पाण्याने धुवून हलक्या स्पर्शाने मसाज करा. एकाग्र तुम्हाला ऊर्जा संतुलन लाभेल. सरसोचे तेल रात्री झोपण्यासाठी 5 ते 10 थेंब तेल वर्तुळाकार फिरवून लावा. पचन सुधारणा व ऊर्जावृद्धी नक्की होते. नाभी कव्हरिंग सकाळपासून रात्रीपर्यंत हलकं कापड वापरा. ऊर्जा जतन होते. तसेच ध्यान, प्राणायाम जर रोज 5 मिनिटे नाभीकडे लक्ष ठेवून श्वास घ्या, सामावून सोडून इच्छाशक्तीत तीव्रता. नाभी हे तुमचं अव्यक्त शक्ती केंद्र आहे, जिथून भावी ऊर्जा सहज प्रवाहित होते. फक्त काही सोप्या तंत्रांमुळे तुम्हाला शारीरिक, मानसिक स्पष्टता, ऊर्जा, आत्मविश्वास आणि यश मिळू शकतं. आता सफलता, सामर्थ्य आणि समृद्धी तुमच्याकडे आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझं नाभी शक्ती नक्की जागवेन. हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही माहिती फार लोकांना नवीन आहे आणि मौल्यवानसुद्धा आहे. नाभी म्हणजे केवळ जन्माची जागा नाही, ती आध्यात्मिक आणि ऊर्जा संचयाचं केंद्र आहे. नियमित सराव, ज्ञान आणि योग्य ध्यासामुळे तुम्ही तुमच्या आतली महान शक्ती नक्की जागवू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.